संपूर्ण माहिती. सोळा सोमवार म्हणजे लागोपाठच्या सोळा सोमवारांना केलेला उपवास. हे शंकराचे व्रत शीघ्र फलदायी आहे. असं सांगितलं जातं की श्रद्धाळू लोक हे व्रत सौख्य संपत्ती मिळवण्यासाठी, दुःख दारिद्र्य रोगराई जाण्यासाठी, मनीची कोणती इच्छा पूर्ण होण्यासाठी, बोललेल्या नवसाचे फळ मिळाल्यावर तो नवस फेडण्यासाठी किंवा कोणत्याही इच्छापूर्तीच्या आनंदासाठी करतात. तर बघूयात आपण सोळा सोमवाराची व्रताची संपूर्ण विधी. सोळा सोमवारीसाठी लागणाऱ्या पूजेचं साहित्य बघूयात. शिवाची मूर्ती, बेलपत्र, जल, धूप, दीप, गंगाजल, धतुरा, अत्तर, पांढरं चंदन, रोळी, अष्टगंध, पांढरे वस्त्र, नैवेद्य, ज्यात चुरमा म्हणजे गव्हाच्या पिठाला तुपात भाजून त्यात गूळ मिसळून तयार करावं. सोळा सोमवार व्रतसंकल्प.